पुण्याच्या प्रभाग क्रमांक 40 मध्ये रोख रक्कम आणि वोटर स्लिप सापडली आहे. संबंधितांकडून दोन गाड्या पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. तर कोंढवा येवलेवाडी परिसरामध्ये आचारसंहितेचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. रोख रक्कम, वोटर स्लिपसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पॅम्पलेट सुद्धा सापडले. इनोव्हा गाडीमध्ये अंदाजे 1 लाख रुपये सापडल्याची पोलिसांची माहिती आहे.
त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचा स्टाफनी FSTला कॉल केला. FST आणि पोलीस स्टेशनच्या स्टाफनी बदेनगर या एरियामध्ये व्हिजिट केली आणि त्या ठिकाणी दोन व्हेकल जे आहेत ते चार चाकी ज्या होत्या तर त्या संशयास्पद आढळून आल्या. त्याच्यामध्ये एक जी व्हेकल आहे इनोव्हा आणि एक ब्रिझा आहे. इनोव्हा व्हेकल ही ओपन होती, तर त्याची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये मतदार यादी आणि 1 लाख रुपये कॅश अशी मिळालेली आहे. त्याचा पंचनामा करून FSTनं ते ताब्यात घेतलेलं आहे.